नया अंदुरा येथे गुरुवार सोळा मे पासून तेवीस मे पर्यंत ह भ प संतोष महाराज चिकटे बोदवडकर यांच्या मधुरवाणीमध्ये श्रीमद भागवत कथा सप्ताह व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी गावकरी घेत आहेत मेहनत. आमच्या बाळापूर तालुका प्रतिनिधी नरेंद्र बाजोळकर यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार अकोला जिल्ह्यामध्ये असलेल्या बाळापूर तालुक्यातील नया अंदुरा येथील विठ्ठल रुक्मिणी व संत गजानन महाराज मंदिर परिसरात वाणीभूषण हबप संतोष महाराज चिकटे बोदवडकर यांच्या मधुरवाणीमध्ये गुरुवार सोळा मे पासून तेवीस मे पर्यंत श्रीमद भागवत कथा सप्ताह व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. गावकऱ्यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या सप्ताहादरम्यान भव्य धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये सोळा मे पासून पहाटे पाच वाजेपासून सहा वाजेपर्यंत काकडा, सकाळी आठ वाजेपासून अकरा वाजेपर्यंत व दुपारी तीन वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत श्रीमद भागवत कथा, संध्याकाळी पाच वाजेपासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत हरिपाठ, रात्री आठ वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत हरिकीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. याचप्रमाणे या भागवत सप्ताहादरम्यान महाराष्ट्रातील प्रख्यात कीर्तनकारांच्या कीर्तनाचा कार्यक्रमसुद्धा आयोजित करण्यात आला आहे. त्यामध्ये सोळा मे गुरुवारी हबप भानुदास महाराज टाकडीकर, सतरा मे शुक्रवारी हबप संतोष महाराज कुटे कारंजाराम, अठरा मे शनिवारी हबप सुनील महाराज करके मुक्ताईनगर, एकोणीस मे रविवारी हबप गजानन महाराज चोपडा, वीस मे सोमवारी हबप तुषार महाराज पाटील मुक्ताईनगर, एकवीस मे मंगळवारी हबप नागेश महाराज आगलावे बोरखेडकर, बावीस मे बुधवारी हबप महेश महाराज मारवाडी बेलुरा यांच्या मधुरवाणीमध्ये कीर्तन होणार आहे. तसेच तेवीस मे रोजी सकाळी नऊ वाजतापासून हबप राजेंद्र महाराज वक्ते बळोदेकर यांच्या मधुरवाणीमध्ये काल्याचे कीर्तन होणार आहे. या धार्मिक सोहळ्याला यशस्वी करण्यासाठी नया अंदुरा गावासह पंचक्रोशीतील भाविक भक्त टाळकरी प्रचंड मेहनत घेताना दिसून येत आहेत. आमचे नया अंदुरा येथून बाळापूर तालुका प्रतिनिधी नरेंद्र बजोळकर, लोहारा, तालुका बाळापूर.